शिंदे फडणवीस सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम असलेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम ठाणे जिल्ह्यात पार पडला. यावेळेला विविध शासकीय योजनांचे लाभ 45 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना देण्यात आले. लोकांना शासकीय योजनांसाठी कार्यालयात खेटे घालावे लागू नयेत यासाठी शासन आपल्या दारी या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये शासन आपला विचार करते ही भावना दृढ झाली असल्याचं मत यावेळेला व्यक्त करण्यात आलं. सरकारला केंद्र शासनाचं मोठं पाठबळ मिळतंय, त्यामुळे राज्याचा विकास चौफेर आणि वेगवान होतोय. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी शासन आता ठाणे जिल्ह्यातही 6 नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करते. या रोजगार मेळाव्यात गरजू बेरोजगार युवकांना जागेवरच नोकरी देण्यात येणार आहे. या निर्णयानं पोटदुखी वाढल्यानं आता त्यावरही टीका सुरू झाली आहे. मात्र या टीकेला कामातून उत्तर देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. कल्याण तळोजा मार्गावर आता मेट्रो धावणार आहे. त्या कामाचं भूमिपूजन झालंय. त्यासोबतच शिळफाटा येथील रस्ते रुंदीकरणात जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना लवकरच मोबदला दिला जाईल. कल्याण शहर रिंग रोड आणि मेट्रोनं जोडले जाणार असल्यानं भविष्यात इथून मुंबईत कुठेही प्रवास करणं सोपं जाईल असं मत व्यक्त केलंय. देशाला अधिक बलशाली बनवायचं असेल तर मोदीजींना पर्याय नाही, त्यामुळे 45हून अधिक उमेदवार निवडून आणून मोदीजींचे हात बळकट करावेत असं मत यावेळेला व्यक्त करण्यात आलंय.